जव्हारलगत जांभळीचा माळ येथील सतीच वन परिसरात अज्ञात इसमाच्या बेजबाबदार कृत्याने अक्षरशः धुमाकूळ घातला. जागा साफ करण्याच्या नावाखाली पेटवलेले गवत काही क्षणातच रौद्ररूप धारण करत थेट पाणीपुरवठा ठेकेदाराच्या साठवणूक क्षेत्रावर कोसळले. परिणामी राजू भोये या खाजगी पाणीपुरवठा ठेकेदाराचे लाखो रुपयांचे HDPE role pipe आगीच्या भक्ष्यस्थानी पडून जळून खाक झाले. आगीचे लोळ इतके भीषण होते की संपूर्ण परिसर काळ्या धुराच्या ढगांनी झाकला गेला. काही काळासाठी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. सुदैवानं जव्हार अग्निशमन दलाने वेळीच घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली, अन्यथा नुकसान आणखी भयावह झाले असते. विशेष बाब म्हणजे घटनास्थळाच्या आजूबाजूच्या घरे जवळपास नव्हती. एकमेव इमारत काही अंतरावर असल्याने मोठी हानी टळली आहे. ठेकेदाराचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं असून या आगीत त्याचे अक्षरशः कंबरडे मोडले. धक्कादायक बाब म्हणजे ही घटना मतमोजणी सुरू असतानाच झाली. त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न, प्रशासनाचे लक्ष आणि संबंधित यंत्रणांची गंभीर जबाबदारी उपस्थित झाली होती. ही आग अपघाती नसून संबंधितांच्या बेपर्वाईपणातूनच लागली असावी, अशी तीव्र प्रतिक्रिया संतप्त नागरिकांतून व्यक्त होत आहे. निष्काळजीपणा आणि अज्ञात इसमांची मोकाट वृत्ती कधी थांबणार, असा सवाल आता उपस्थित होत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संजय वाघ, उपसंपादक, जव्हार.